नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र स्वप्नील धायडे, राहणार तालसवाडा, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा. मी या वर्षात अंकुर कंपनीचे नव्याने लॉन्च झालेले तेरा सात या वाणाची लागवड केली आहे. हे एक अर्ली वाण आहे, म्हणजेच लवकर येणारे. यामध्ये या पिकाची लागवड मी जवळपास वीस जून रोजी केलेली आहे. यामध्ये मी सोयाबीन पिकाची आंतरपीक म्हणून लागवड केलेली आहे. परंतु सततचा पाऊस चालू असल्या कारणास्तव यामध्ये अपेक्षित असे उत्पादन मिळाले नाही. एकरी पाच क्विंटल ही सोयाबीनची ला लागव झडती मिळालेली आहे. परंतु या वर्षात तूर पीक हे खूप छान प्रकारे दिसत आहे. शेंगांचा अंदाज बघतात मला अंकुरचे तेरा सात या वाणाचे पाच एकरामध्ये अठ्ठेचाळीस क्विंटलपर्यंत उत्पादन अपेक्षित आहे. या वाणाचे वैशिष्ट्य बघितले असता हे एक अर्ली वाण आहे. तसेच वीस ते बावीस दिवस अगोदर येणारे असल्याकारणास्तव यामध्ये मी रब्बीमध्ये तूर पिकानंतर पाच एकर गहू पिकाची सुद्धा लागवड करणार आहे. या वाणाचे वैशिष्ट्य बघले असता एका शेंगेमध्ये जवळपास हे बघा, ए वन टू थ्री फोर म्हणजे चार दाण्याची शेंग आहे. आणि सांगायचे तात्पर्य ही लवकर येत असल्या कारणास्तव यामध्ये धुके पडून फुलगळ किंवा शेंगागळ होण्याचे सुद्धा नुकसान खूप कमी प्रमाणात झालेले आहे. दार व कोरडवाहू शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की हे एक हलके जमीन, हलकी, भारी व मध्यम प्रकारच्या जमिनीसाठी लवकर येणारे उत्तम प्रतीचे वाण आहे. तरीही कुणालाही घरगुती बियाण्याची आवश्यकता असल्यास आमच्याशी संपर्क साधू शकतात. माझा मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस अठ्याहत्तर बहात्तर बत्तीस हा आहे. धन्यवाद. हे बघा, मी पाच एकरात अंकुरचे तेरा सात ह्या अर्ली तुरीचे वाणाची लागवड केलेली आहे. मला अपेक्षित उत्पादन जवळपास पाच एकरात अठ्ठेचाळीस क्विंटलपर्यंत असा एक अंदाज आहे. ही आमची कारभारीण शेंगा तोडत आहे.